आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे अभिनेता सैफ अली खानवर चाकून हल्ला करण्यात आलाय. त्याच्या घरात शिरलेल्या चोरानंच सैफवर वार केलेले आहेत असं समजतंय. सैफवर सध्या लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. सैफ अली खानवर सहा वार झालेत, दोन खोलवर जखमा झालेल्या आहेत. ही माहिती डॉक्टरांकडून आपल्यापर्यंत पोहोचतीये. सैफच्या घरातील तीन कर्मचाऱ्यांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतल्याचं देखील कळतंय. सैफ अली खानच्या घरातील मोलकरणीची पोलीस चौकशी होणार आहे, कारण मोलकरणीच्या हातावर सुद्धा वार झालेले आहेत. सध्याची ही दृश्य आहेत सैफ अली खानच्या घराबाहेरची. पोलीस आता इथं उपस्थित झालेले आहेत. सध्या लीलावती रुग्णालयामध्ये सैफ अली खानवर उपचार सुरू आहेत असं कळतंय. सहा वार या चोरट्यांनी केलेले आहेत. चाकू हल्ला झालेला आहे सैफ अली खानवर असं कळतंय. घरामध्ये चोरीच्या उद्देशाने शिरलेले हे होते आणि या भामट्यांनी सैफ अली खानवर चाकून वार केलेला आहे. थोडे थोडके नाही, सहा वार झालेत. सैफच्या मानेवर आणि पाठीवर वार करण्यात आलेले आहेत. यातल्या दोन जखमा अत्यंत खोल आहेत असं कळतंय. डॉक्टरांकडून ही सगळी माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये. bollywood जगतातली एक धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. प्रसिद्ध अभिनेता सैफ अली खान याच्या घरामध्ये चोरटे शिरले आणि त्यांनी सैफवर चाकू हल्ला केलाय. हा घटनाक्रम नेमका काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. वांद्रे इथे राहत्या घरी सैफ अली खानवर चाकू हल्ला झाला. घरात शिरलेल्या अज्ञात व्यक्तीने आधी घरातल्या महिला कर्मचाऱ्याशी वाद घातला. सैफ अली खान बाहेर आला आणि त्यानंतर सैफ आणि चोरामध्ये बाचाबाची झाली. रात्री दोनच्या सुमारास सैफवर पाच ते सहा वार करण्यात आले. सैफच्या गळ्यावर, हातावर आणि पाठीवर गंभीर जखमा झालेल्या आहेत. हल्ल्यामध्ये सैफ अली खानच्या घरातील आणखी एक कर्मचारी सुद्धा जखमी झाल्याची माहिती आहे. सैफच्या घरातील तिन्ही कर्मचाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सैफला लीलावतीमध्ये दाखल केलंय आणि आता ऑपरेशन सुद्धा करण्यात आलेलं आहे असं कळतंय. सैफची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती समजतीये. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिल्पा, सध्याच्या क्षणाला काय तपशील कळतायत सैफ अली खानच्या प्रकृतीविषयीचे?
रिद्धी, अभिनेता सैफ अली खानवर रात्री चाकूने हल्ला झालेला आहे. अज्ञात व्यक्तीने घरात घुसून सैफ अली खानचं जे राहतं घर आहे त्या घरामध्ये घुसून हा हल्ला करण्यात आलेला आहे. सैफ अली खानवर सहा वार झाल्याची माहिती मिळत आहे. त्यामध्ये दोन वार हे खोलवर झालेले आहे आणि त्याच अनुषंगाने सैफ अली खानला लीलावती रुग्णालयामध्ये रात्रीच्या सुमारास साडेतीनच्या सुमारास दाखल करण्यात आलेला आहे आणि सैफ अली खानवर सध्या उपचार सुरू आहेत. सैफ अली खानची प्रकृती सध्या स्थिर आहे, मात्र जे सहा वार झालेले आहेत त्यामध्ये दोन जखमा या खोलवर झालेल्या आहेत आणि शस्त्रक्रिया देखील सुरू होती, ती शस्त्रक्रिया देखील यशस्वी झाल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे घरामध्ये ज्या नोकरणी होत्या, ज्या मोलकरणी होत्या त्यांची देखील पोलीस चौकशी करणार आहेत, कारण अज्ञात व्यक्ती घरामध्ये घुसून आरडाओरडा झाला आणि त्यानंतर सैफ अली खानवर वार झालेले आहेत.
हम्म.
सहा वार झाले असून त्यामध्ये दोन वार हे खोल झालेले आहेत. मणक्याजवळ एक जखम झाली असल्याची माहिती मिळते आणि शस्त्रक्रिया झाल्यानंतर किती नुकसान झालं हे देखील कळेल. नेमका हा अज्ञात व्यक्ती घरामध्ये घुसला, तो नेमका कशासाठी घुसला होता, चोरी करण्यासाठी घुसला होता की इतर काही प्रकरण वेगळं होतं, ही देखील माहिती अजून समोर आलेली नाही. त्या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत. रिद्धी, तपास सुरू झाल्यानंतर सुरू झालेला आहे.
हम्म, हम्म.
तसेच सीसीटीव्ही फुटेजमधून देखील अज्ञात चोरटा कैद झालेला आहे सीसीटीव्ही फुटेजमध्ये.
हम्म.
त्या अनुषंगाने नेमका हा चोरटा कशासाठी आला होता, हा एकच होता की अजून याच्यासोबत कुणी होतं, ही देखील माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र सैफ अली खानला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत.
हम्म.
प्रकृती ही स्थिर आहे, कोणतंही चिंतेचं कारण नाहीये. रिद्धी, जर पाहिलं तर हा अज्ञात व्यक्ती कशासाठी आला होता याची अद्याप माहिती समोर आलेली नाही.
जी. हम्म.
रात्री पहाटे गुरुवारी पहाटेच्या सुमारास सैफ अली खानला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आणि ताबड ताबडतोब उपचार देखील सुरू केलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे नेमकं प्रकरण काय आहे ही अद्याप माहिती समोर आलेली नाही. रिद्धी,
हम्म. जी. शिल्पा, या सगळ्यामध्ये कुटुंबियांपैकी आणखी कोणाला काही धोका निर्माण झालाय का? करीना किंवा मुलं यांच्यापैकी कोणी जखमी आहे का?
वार फक्त हे सैफ अली खानवरच झालेली माहिती समोर आलेली आहे.
हम्म.
कुटुंब जे त्यांचं उपस्थित होतं तिथे त्याच्यावर कोणावरही वार झालेली माहिती अद्याप समोर आलेली नाही.
हम्म.
मात्र फक्त सैफ अली खानवर वार झाले असून फक्त सैफ अली खानलाच लीलावती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे.
हम्म.
इतर जे त्यांचं कुटुंब होतं घरामध्ये उपस्थित त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा वार झालेला नाही. मात्र आरडाओरडा झाला त्यावेळी सैफ अली खान बाहेर आला आणि त्याच्यावर हे वार झाल्याची माहिती समोर येत आहे.
हम्म.
रिद्धी
हम्म. हम्म. पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये कुणाला ताब्यात घेतलेलं आहे का?
रिद्धी जर पाहिलं तर जी मोलकरीण होती घरामध्ये तिला पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलेलं आहे, कारण हा अज्ञात चोरटा घरामध्ये कसा घुसला.
जी शिल्पा, तुम्हाला थोडंसं थांबवते. मनसेचे अमेय खोपकर सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अमेयजी, सैफ अली खानच्या घरात घुसून थेट अशा पद्धतीनं हल्ला झालेला आहे, काय नेमकं याबाबत आपल्याला वाटतं, काय नेमकं याच्यामध्ये नेमका कुणाचा याच्यामध्ये दोष आहे असं आपलं म्हणणं आहे?
नाही, प्रश्न काही दोषाचा नाही आहे. प्रत्येक कलाकारांनी आपापली स्वतःच्या सुरक्षेची काळजी घेणं गरजेचं आहे.
जी.
सध्याच्या काळामध्ये आपण जे काही घरी कोण लोक कामाला ठेवतो किंवा जी काही लोक आपल्या घरी असतात त्यांचं आयडेंटिटी प्रूफ किंवा ती त्यांची सगळी चौकशी करून त्यांना ठेवायला पाहिजे.
हम्म हम्म.
आणि पोलिसांच्या नुसार पोलिसांना म्हणजे आपल्या लोकल पोलीस स्टेशनला कळवून
हम्म.
लोक आपल्याकडे कामाला ठेवायला पाहिजेत.
हम्म, हम्म. जी अमेशजी, सलमान खान सारखी एक महत्त्वाची व्यक्ती आहे bollywood मधली, ज्याला धमक्या येत आहेत किंवा जीवे मारण्याची धमकी दिली जाते. दुसरीकडे अशा पद्धतीनं सैफ अली खान हा सुद्धा एक प्रसिद्ध अभिनेता आहे, त्याच्या बाबतीत सुद्धा असे प्रकार घडत आहेत. एकंदरीत कलाकारांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत सातत्यानं हे हल्ले होताना का दिसत आहेत?
नाही, ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हे आता सैफ अली खानवर हल्ला झाला म्हणून ते आपल्या नजरेस आलंय की आपल्याला आपल्याला कळत आहे. अशा अनेक गोष्टी होत असतात शहरामध्ये किंवा इतर ठिकाणी देखील.
हम्म. हम्म.
पण आपण आपली स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. आपल्याकडे जी लोक कामं करतात त्यांच्या त्यांचा त्यांच्या आयडेंटिटी प्रूफ असतो किंवा ते कुठून आले, काय आले, त्यांचा बॅकग्राऊंड काय, हे ठेवणं किंवा हे बघणं फार गरजेचं आहे.
जी. हम्म. निश्चित. अमेशजी, धन्यवाद ही प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. अभिनेता सैफ अली खान याच्यावर घरात घुसून चोरट्यांनी चाकू हल्ला केलेला आहे. तर या सगळ्या संदर्भात खासदार सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे, बघूया.
सैफ हे अली खान हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये, पण मला असं त्यांच्या फॅमिलीचं ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येस्तोवर आपण वाट बघूया असं मला वाटतं.
नाही, किती म्हणजे कोण होतं?
मला यातलं काहीच माहिती नाही.
अर्धा तरी इतर कुणाला काय झालंय का?
नाही नाही मला याच्यातलं काहीच माहिती नाही नाही मला काहीच माहिती नाहीये. त्याच्यामुळे ऑफिशियल स्टेटमेंट पोलीसचं आणि त्यांच्या फॅमिलीकडून येईल.
प्रतिभावान कलाकार सैफ अली पर जो हमला हुआ है, पुलिस के द्वारा जो प्राप्त जानकारी मिली है उसके तहत कोई चोरी के मंशा से कोई व्यक्ति उनके घर घुसा और आपसी झड़प में कुछ उन्हें माइनर इंजरीज आई है, इस प्रकार की जानकारी है. अस्पताल में उनका इलाज चल रहा है. पुलिस इस पूरे मामले को खंगालेगी. आरोपी की क्या मंशा थी, क्या वो चोरी के बहाने से आया था या इसके पीछे और कुछ कारण थे, किसी को भी बख्शा नहीं जाएगा.
यानंतर आपण प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याशी या संदर्भात आणखी बोलणार आहोत. शिल्पा, सैफ अली खान यांचं कुटुंबीय सध्या कुठे आहेत नेमके, त्यांच्याकडून या सगळ्या प्रकरणाबाबत कुठला खुलासा झालेला आहे का अधिकृतरित्या?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर हॉस्पिटलमध्ये फक्त सैफ अली खानला दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांचं कुटुंब हे घरी आहे.
हम्म.
चौकशी पोलीस चौकशी सुरू आहे आणि पोलीस चौक चौकशीच्या अनुषंगाने जी घरातील मोलकरीण आहे तिला ताब्यात घेतलेलं आहे.
हम्म.
मात्र जी प्राथमिक माहिती सध्या समोर येते, अभिनेता सैफ अली खानच्या टीमकडून अधिकृत स्टेटमेंट जारी देखील करण्यात आले. त्यामध्ये असा उल्लेख करण्यात आलाय की घरात चोरीचा प्रयत्न झाल्याचा स्टेटमेंटमध्ये उल्लेख केलेला आहे आणि सैफ अली खानवर सध्या लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया सुरू आहे. पोलीस तपास सुरू असल्याने चाहते आणि माध्यमांना शांत राहण्याचं आवाहन देखील त्या स्टेटमेंटमध्ये करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हल्लेखोराचा शोध सध्या सुरू आहे.
हं.
चोरीच्या उद्देशाने हा घरात घुसल्याचा अंदाज वर्तविला जात आहे. घरातील नोकरांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलेले आहे आणि चौकशी सुरू आहे रिद्धी सध्या.
हं. जी शिल्पा, सैफ अली खानच्या घराच्या बाहेर सध्या पोलीस आलेले आहेत, तर ही सुरक्षा आता वाढवली जाते का तिथे?
नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर हा जो मध्यरात्रीच्या सुमारास हल्ला झालेला आहे, या हल्ल्यामध्ये सैफ अली खानवर सहा वार झाल्याची माहिती समोर आलेली आहे आणि आता सैफ अली खानच्या जीवाला धोका वर्तविला जात आहे.
हं.
त्याच अनुषंगाने हा कडक पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आलेला आहे.
हं.
त्यात सैफ अली खानचं कुटुंब देखील घरी आहे, त्यामुळे कडक पोलीस बंदोबस्त आणि अजून देखील पोलीस बंदोबस्त वाढवण्याची शक्यता आहे.
हं.
कारण जो मध्यरात्रीच्या सुमारास हल्ला झालेला आहे, जो हल्ला करण्यासाठी आलेला होता तो एकच व्यक्ती असल्याची माहिती सध्या समोर येत आहे.
जी.
त्यामुळे यामागे अजून कुणी आहे की काय अशा देखील अंदाज वर्तविला जात आहे आणि त्याच अनुषंगाने सैफ अली खानच्या घराजवळ कडक पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे.
हं.
रिद्धी
जी, सैफ अली खानला सध्या शिल्पा लीलावतीमध्ये ठेवलेलं आहे, तिथे सध्या उपचार सुरू आहेत. शस्त्रक्रिया झाली असं कळतंय, त्याबाबत काय तपशील आहेत?
रिद्धी, सहा वार हे सैफ अली खानवर झालेले होते, त्यामध्ये दोन वार हे खोलवर गेलेले आहेत.
हं.
विशेष म्हणजे मानेजवळ आणि पाठीच्या मणक्याजवळ वार झाल्याची माहिती समजते आणि जिथे दोन खोल वार झालेले आहेत त्यानुसार डॉक्टरांनी शस्त्रक्रिया केल्याची माहिती समोर येत आहे.
हं. हं.
शस्त्रक्रिया यशस्वी झाली असल्याची देखील माहिती समोर आलेली आहे आणि आज संध्याकाळपर्यंत सैफ अली खानची आता सध्या प्रकृती स्थिर आहे, मात्र ज्या सहा जखमा झालेल्या आहेत त्या ज्या दोन जखमा खोलवर झालेल्या आहेत त्यानुसार जी शस्त्रक्रिया झालेली आहे ती यशस्वी झालेली आहे.
हं. जी.
मात्र अजून काही शस्त्रक्रिया होणार आहे की याची माहिती आलेली नाही. मात्र संध्याकाळपर्यंत सैफ अली खानची प्रकृती आणि ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या यशस्वीरित्या पूर्ण होऊन होऊन समोर येणार असल्याची माहिती येत आहे.
हं.
रिद्धी,
जी शिल्पा, या सगळ्या संदर्भात स्थानिक पोलीस प्रशासन कशा पद्धतीने काम करते, त्यांनी काय पाऊल उचलले सध्याच्या क्षणाला?
अभिनेता सैफ अली खानवर जो हल्ला झालेला आहे, जो चाकूने वार करण्यात आलेले आहे, त्या अनुषंगाने त्याच्या जीवाला आणि कुटुंबाला आता धोका वर्तविला जात आहे आणि त्याच अनुषंगाने जे स्थानिक लेवलचे पोलीस आहेत त्यांनी देखील पाऊल उचललेले पाहायला मिळत आहे.
हं. हं.
कसून चौकशी सध्या सुरू केलेली आहे. ज्या मोलकरणी घरातील आहे, विशेष म्हणजे घरामध्ये एक मोलकरीण देखील होती आणि त्या मोलकरणीला सध्या चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. तिची कसून चौकशी सुरू आहे.
जी.
जो हल्लेखोर आला होता त्या हल्लेखोराशी ह्या मोलकरणीचे काही संबंध होते का, हल्लेखोर घरात कसा घुसला, कुठून आला, या मागचं नेमकं कारण काय आणि त्या अनुषंगाने स्थानिक लेवलच्या पोलिसांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. तशी चौकशी देखील सुरू केलेली आहे आणि मोलकरणी जी आहे मोलकरीण तिची कसून चौकशी सुरू केलेली आहे.
जी. हं.
तिच्या जो स्टेटमेंट येईल त्या स्टेटमेंटमधून अजून काही वेगळी माहिती समोर येते का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. रिद्धी.
अगदी. शिल्पा, तुम्ही आमच्याशी असंच जोडलेले राहा.